मित्रांनो, कोणीतरी खरंच सांगितलंय, माणूस तेव्हाच हरतो जेव्हा तो स्वतःच्या पंखांवर विश्वास ठेवणं थांबवतो. एका डोंगराच्या कड्यावर एक छोटंसं घरटं होतं. त्या घरट्यात एक गरुडाचं अंड होतं. एक दिवस जोरदार वाऱ्याने ते अंड खाली घसरत गेलं आणि सरळ एका शेतात पडलं, जिथं काही कोंबड्या राहत होत्या. शेतकऱ्याने ते अंड पाहिलं आणि विचार केला, हेही कोणत्या तरी पक्ष्याचं अंड असावं, चला कोंबड्यांमध्ये ठेवतो. ते अंड कोंबड्याच्या घरट्यात ठेवलं. थोड्या दिवसांनी त्या अंड्यातून एक छोटं पिल्लू बाहेर आलं. पण त्या पिल्लाला माहीत नव्हतं की ते गरुड आहे. तो दररोज कोंबड्यांबरोबरच अन्न खात असे, जमिनीवर चोच मारत फिरत असे आणि त्यांच्यासारखंच ओरडत असे. त्याला कधी वाटलंच नाही की तो वेगळा आहे. तो कधीच वर आकाशाकडे बघायचा नाही. एक दिवस काय झालं, आकाशात एक भव्य गरुड उडत आला. त्याने आपले मोठे पंख पसरवले आणि इतक्या उंच उडाला की सगळं शेत थक्क होऊन बघत होतं. तो छोटा गरुडही वर पाहत म्हणाला, काय सुंदर पक्षी आहे तो, कदाचित मीही असं उडू शकलो असतो तर. तेव्हा बाजूला बसलेल्या एका म्हाताऱ्या कोंबडीने हसून म्हटलं, अरे राहू दे रे, तू कोंबडा आहेस, तुझ्याच्याने उडणे होणार नाही, तू जमिनीवरच राहा. आणि त्या शब्दांवर विश्वास ठेवून त्या छोट्या गरुडाने कधीच उडायचा प्रयत्न केला नाही. दिवस गेले, वर्षे गेली, तो मोठा झाला, पण त्याच्या मनात एकच गोष्ट रुजली की मी उडू शकत नाही. एक दिवस पुन्हा तोच गरुड खाली आला. त्याने त्या शेतातल्या गरुडाकडे पाहिलं आणि म्हणाला, अरे तू इकडे काय करतोस? तू कोंबडा नाही, तू माझ्यासारखा गरुड आहेस. तो लाजत म्हणाला, नाही रे, मी कोंबडा आहे, मी उडू शकत नाही. खरा गरुड शांतपणे हसला आणि म्हणाला, चल मी तुला काहीतरी दाखवतो. त्याने त्याला पिंजऱ्यातून बाहेर काढलं आणि एका टेकडीच्या टोकावर नेलं. डोळे बंद कर, तुझे पंख पसरव, खाली नको बघू, फक्त विश्वास ठेव आणि उड. सुरुवातीला तो थरथरत होता आणि मग त्याने हळूहळू पंख उघडले. वारा त्याच्या पंखांखालून गेला आणि एका क्षणात तो आकाशात झेपावला. तो उडत होता. त्याचं हृदय आनंदाने धडधडत होतं आणि त्याला जाणवलं तो नेहमीपासूनच उडू शकणारा होता. मित्रांनो, हेच आपल्या आयुष्यातही घडतं. कधीकधी लोक आपल्याला सांगतात, तू नाही करू शकत, हे तुझ्या आवाक्यात नाही. पण सत्य काय आहे माहीत आहे? ताकद आपल्यातच असते, फक्त ती ओळखायची असते, विश्वास ठेवायचा असतो. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. कोणी काहीही बोलू दे, तुमच्यातला गरुड कधी मरू देऊ नका. तुमच्याही पंखात ती उंच भरारी घेण्याची ताकद आहे. फक्त पहिला पाऊल तुम्हाला उचलायची हिंमत करावी लागेल. जर ही गोष्ट तुम्हाला थोडी जरी प्रेरणा देऊन गेली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि Vikky Katha या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथली प्रत्येक गोष्ट तुमच्यातल्या गरुडाला पुन्हा जागा करण्यासाठीच आहे. भेटूया पुढच्या गोष्टीत नवी शिकवण, नवा आत्मविश्वास आणि नवी उंच भरारी घेऊन. धन्यवाद.